लातूर येथे 26 डिसेंबर रोजी पेन्शन अदालत. निवृत्तीवेतन धारकांसाठी पेन्शन समाधान उपक्रम. लातूर जिल्ह्यातील सर्व राजकीय निवृत्तीवेतन धारकांना कुटुंब निवृत्ती धारकात यांच्या अडचणीचे निराकरण करण्यासाठी लातूर येथे शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतन येथे गुरुवारी दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता पेन्शन अदालत आयोजित करण्यात आली आहे. निवृत्त वेतनधारकांसाठी या अदालतमध्ये उपस्थित राहून आपल्या समस्या मांडावे असे आवाहन जिल्हा घोषणाकार अधिकारी डॉक्टर उज्ज्वल पाटील यांनी केले आहे. नागपूर महालेखापाल कार्यालय व लातूर जिल्हा घोषणा कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने पेन्शन अदालतीचे आयोजन करण्यात आले आहे. अदालतीमध्ये लातूर घोषणामधून निवृत्त स्वीकारल्याने निवृत्ती धारकांच्या अडचणीचे निराकरण करण्यात येणार आहे. त्यामुळे कुटुंब निवृत्तीधारकांच्या अडचणी असल्याचे निवेदन पुराव्यासह सादर करावे असे जिल्हा घोषणाकार कार्यालयामार्फत करण्यात आले आहे.